नमस्कार. आज दिनांक ६ फेब्रुवारी 2026, शुक्रवार. आजचा दिवस तुमच्यासाठी कसा असेल, कोणती वेळ आज योग्य ठरेल आणि कोणत्या वेळी सावध राहणं गरजेचं आहे, आजचं पंचांग नीट ऐका. आज ज्यांचा वाढदिवस किंवा लग्नाचा वाढदिवस आहे त्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस मंगलमय जावो. आणि ज्यांचा उद्या वाढदिवस किंवा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांनी आपलं नाव आणि फोटो आम्हाला ईमेल करा, म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्या वतीने आपलं खास अभिनंदन करता येईल. आज कृष्णपक्ष पंचमी तिथी आहे आणि ती रात्री 1 वाजून 22 मिनिटांपर्यंत आहे. आज कृष्णपक्ष आहे. आजचं नक्षत्र हस्त असून ते रात्री 12 वाजून 22 मिनिटांपर्यंत राहील. आज धृती योग आहे, जो रात्री 11 वाजून 38 मिनिटांपर्यंत आहे. आज चंद्र कन्या राशीत आहे. आज फाल्गुन महिना आहे. आजचा सूर्योदय सकाळी 7 वाजून 9 मिनिटांनी आणि सूर्यास्त सायंकाळी 5 वाजून 59 मिनिटांनी होईल. आज शुक्रवार आहे. आजचा शतसंवत 1947 विश्वावसू आणि विक्रम संवत 2082 आहे. आज राहुकाळ सकाळी 11 वाजून 13 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत आहे. या काळात नवीन काम सुरू करणं टाळा. आज अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 13 मिनिटांपासून 12 वाजून 56 मिनिटांपर्यंत आहे. महत्त्वाची कामे या वेळेत सुरू करता येतील. आज कौलावकरण दुपारी 12 वाजून 48 मिनिटांपर्यंत आहे. त्यानंतर तैथिलकरण राहील. आज शुक्रवार असल्यामुळे देवी लक्ष्मीसमोर दिवा लावा आणि मन शांत ठेवून प्रार्थना करा. अनेक जण हा उपाय दुर्लक्ष करतात, पण नियमित केल्यावर फरक स्वतः जाणवतो. आणि हो, आजचं संपूर्ण राशी भविष्य अमोघ चॅनलवर नक्की पहा, कारण आजचा ग्रहयोग काही राशींसाठी विशेष संकेत देतो. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया अमोघ चॅनलवर सकाळी 7 वाजता.